आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
अथर्वशीर्ष पठण भंडारी एज्युकेशन सोसायटीचा एक स्तुत्य उपक्रम. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघी गणेश जयंतीचे औचित्य साधत प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही भंडारी एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांनी विविध ठिकाणी चालू असलेल्या माघी गणेश जयंती उत्सवाच्या ठिकाणी अथर्वशीर्ष पठण केले. या स्तुत्य उपक्रमाची सुरुवात जय गणेश मंदिर मेढा मालवण येथून करण्यात आली. त्यानंतर आडारी गणेश मंदिर व माघी गणेश मंदिर फोकांडा पिंपळ मालवण येथे अथर्वशीर्ष पठण करण्यात आले. या उपक्रमामध्ये इयत्ता दुसरी ते सातवीचे सुमारे साठ विद्यार्थी सहभागी झाले होते. भंडारी एज्युकेशन सोसायटीतर्फे सदर उपक्रम गेली तेरा वर्षे सातत्याने राबविला जातो. या उपक्रमाद्वारे विद्याधिपती गणेशाची आराधना करणे, विद्यार्थ्यांची अध्ययन गती वाढवणे, वाचन, लेखन, भाषण कौशल्य विकसित करणे, त्याचबरोबर आपल्या संस्कृतीचे जतन करत बालमने सुसंस्कारित करणे व अशा प्रकारे गणरायाची सेवा करणे हा हेतू असतो. सदर उपक्रमाचा प्रचार व प्रसार करण्याची संधी उपलब्ध करून देणाऱ्या सर्व गणेश मंडळाचे आभार संस्थेच्या वतीने मानण्यात येत आहेत. या उपक्रमाचे सर्व समाजातून कौतुक केले जात आहे. उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील शिक्षक, पालक, विद्यार्थी व संस्था पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. हरि ओम. नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं मा, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानुचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं विज्ञानमयोऽसि.
व्हिडिओ कर. नाही नाही, मॅडमने सांगितलंय.
सर्वं जगदिदं
नाही नाही, व्हिडिओ करायला सांगितलं मॅडमने पूर्ण.
सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं लयेन निवसति, सर्वं जगदिदं लयप्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देवत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो. गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानं सैषा सन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्षिणी विष्णुगायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतं.
च शिष्याय प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायेत् यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शस्ताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। एतदथर्वशीर्षं योऽधीते स ब्रह्मभूयाय कल्पते, स सर्वविघ्नेन बाधते, स सर्वदा सुखमेधते, स पञ्चमहापापात् प्रमुच्यते। सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति। सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति, सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति, धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदमथर्वशीर्षं शिष्याय न देयं, यो यदि मोहाद्दास्यति स पापीयान् भवति। सहस्रावर्तनान् यं यं काममधीते तं तमेव साधयेत्। अनेन गणपतिः अभिषिञ्चति स वाग्मी भवति। चतुर्थान्नश्चं जपति स विद्यावान् भवति, भावान् भवति। उदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलवान् भवति। राजसमुद्रविद्धि लभति, स सर्वं लभते, स सर्वं लभते। अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति। सूर्यग्रहे महाद्रव्या वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति। महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते, स सर्वविद् भवति। सर्वविद्।